पलूस तालुक्यामध्ये बापानं स्वतःच्या मुलीवर बलात्कार केला असून महाराष्ट्र शासन यांनी ताबडतोब आरोपीला फाशी देण्यात यावी. तसेच सदर घटना फक्त बापलेकीच्या रक्ताच्या नात्याला नव्हे तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. तसेच पलूस पोलिसांनी या घटनेचा तत्काळ तपास करून एक महिन्याच्या आत तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करण्यात यावी. हा तसेच खटला जलद गतीनं न्यायालयात चालवून न्यायालयानं या आरोपीस त्या नराधमास बापाला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी व जिल्हाधिकारी, पालकमंत्री, आमदार, खासदार, जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस महानिरीक्षक यांनी ताबडतोब लक्ष घालून आरोपीला कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा करण्यात यावी. पलूस तालुक्यांमध्ये अशी पुन्हा घटना घडू नये अशा मागणीचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते संग्राम अनिल थोरबोले, राहणार कुंडल, यांनी पलूस महसूल तहसीलदार नगरे मॅडम यांना दिलंय.
मी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले आज महसूल तहसीलदार नगरे मॅडम यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदन संदर्भात पलूसमध्ये बापांनी लेकीवर बलात्कार केला होता. त्या बलात्काराच्या अनुषंगानं आज तहसीलदार यांना पत्र दिलं आहे. त्या नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी आणि ज्या लेकीवर बलात्कार केला त्या बापाला फास्ट ट्रॅकवरती न्यायालय जलद गतीनं फासावर चढवण्यात यावं आणि पलूस पोलीस स्टेशन यांनी तात्काळ एक महिन्याच्या आत तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करण्यात यावं आणि या बाप लेकीच्या घटनेला काळिंबा फसणारी घटना ही पलूसमध्ये घडलेली आहे. या अनुषंगानं पलूस पोलीस स्टेशननं तपास पूर्ण करावा. यामध्ये आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी लक्ष घालून ताबडतोब त्या आरोपीला शिक्षा करण्यात यावी आणि सदर या घटना या पलूस तालुक्यामध्ये परत होऊ नये अशी पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी. आणि या घटनेनं संपूर्ण पलूस तालुका हादरलेला आहे. अशी घटना या पलूस तालुक्यामध्ये पुन्हा घडू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.